भारतीय जनता पार्टी गेल्या 2 वर्षापासून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांचं काम करायला लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज आपल्या गावामध्ये गाव अंतर्गत सिमेंट रस्त्यासाठी 9-9.5 लाख रुपये आज ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्या 9-9.5 लाख रुपयाच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा गावचा विकास ह्या ठिकाणी करता येईल. समोरचा माणूस 16 तारखेनंतर ओळख बी दिली तरी मी तुम्हाला शर्यत देईल. तुमचे इसू बडगाव सर्कलचे काही पाहुणे असतील किंवा काही दोस्त असतील, त्यांना विचारा काय परिस्थिती. आम्ही अचानक फॉर्म भरला, मी म्हणलं यांची मजाच करू जरा आपण, आपलं सांगायचंच नाही फॉर्म भरायचा आहे म्हणून. शेवटच्या दिवशी फॉर्म भरला आणि मग आता कुठं इकडे जाऊ का तिकडे जाऊ, ही धरू का ते धरू, हे धरू का ते धरू, असा प्रकार चाललाय. कारण लोकशाही ही काही कोणाची मक्तेदारी नाही. लोकशाहीमधून काम करीत असताना आपण आपल्या पक्षाचे विचार त्या ठिकाणी सांगितले पाहिजेत. लोकशाहीमध्ये काम करीत असताना आपण आपल्या उमेदवाराचे विचार सांगितले पाहिजेत. आपण पाठीमागं काय काम केलंय ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा येणार नाहीत. आम्ही याच्यासाठी सांगतो की आमचा पुतण्या निवडणूक लढवतोय म्हणून सांगत नाहीत, तर आपला मतदारसंघ 45 वर्ष राखीव होता आणि पुढचे 45 वर्ष हा मतदारसंघ राखीव आहे. त्याच्यामुळे तालुक्यामध्ये तुम्हाला कोणता माणूस तालुक्यावर ठेवायचा आहे का नाही ठेवायचा आहे ह्याच्यासाठीची निवडणूक आहे. आज परिस्थिती बघा तुम्ही माळेगावला जाऊन विचारा. आता माळेगावचे लोक कुणाच्या सभेला जमनात. माळेगावचे लोक प्रत्येक जण रानात गेलाय, आपापल्या डीपी शेजारी झोपायलेत. कारण त्यांनी आता नवीनच उद्योग सुरू केलाय, डीपी मधलं आईला सोडून द्यायचं आणि डीपी उतरली की त्या गावात समोरून जायचं, आम्ही तुमची डीपी दुरुस्त करून देतो एकच दिवसात. आता ते म्हणले माझी खराबच झाली नाही डीपी तर दुरुस्त कुठून करतो? नाही म्हणले तुम्हाला माहित नाही का डीपी उतरून आणली, म्हणले तीच उतरायला चाललेत. आता तिकडे इसू मध्ये प्रचाराला लोक थांबच ना, प्रत्येक जण आपापल्या डीपी पशी शेजारी झोपलेला आहे. म्हणून आम्ही 16 तारखेपासून तिथंच झोपतो. इथं बी तसा प्रकार होणार आहे, कारण लगेच डीपी आणून देतो म्हणणार आहेत. तुम्ही याच्या आधी जेव्हापासून लोकशाही जिवंत आहे, इथं जयदादांना निवडणूक लढविली, बाबराव आडसकरनं निवडणूक लढविली, इथं भाई तुपेनं निवडणूक लढविली, इथं केशर काकूनं निवडणूक लढविली, इथं केशवाने निवडणूक लढविली. पण निवडणुकीमध्ये आश्वासन द्यायचं आणि ते पूर्ण नंतर करायचं. निवडणुकीच्या आधी आश्वासन पूर्ण करणारी पहिलीच निवडणूक आहे. काही बी देतोच, काही बी. आता एखाद्या वयस्कर माणसं आमचे आहेत, यांनी सांगितलं बाबा बाप्पा आम्हाला ते डोंगर द्याव, लगेच रात्री तयार, इथं डोंगर उभाच.
ह्या गोष्टी कुठंतरी थांबण्याची गरज आहे. लोकशाहीमध्ये काम करीत असताना मतं चार मिळतील, चार कमी मतं मिळतील, परंतु घर बिघडलं नाही पाहिजे, कुटुंब बिघडलं नाही पाहिजे. तुमचे समोरचे उमेदवार काय त्यांची परिस्थिती, इथं प्रचार करणाऱ्यांची काय परिस्थिती, ते काहीतरी दाब देतात म्हणून. आता आडसकर नाव आल्यानंतर दाब द्यायचा विषयच नाही, कारण माझ्या गावामध्ये एवढं निवडणुकीचं वातावरण तयार होतं, माझ्या गावामध्ये एवढी जिवंत लोकशाही की तिथं हजार माणसं उभे असतात इकडं काय चाललं म्हणून. त्याच्यामुळे कुठला त्याचा तर तो विषयच नाही. कोणी काही म्हणायचा किंतु परंतु म्हणायचा, म्हणजे गरीबाला गरीबाला बी नाही आणि मोठ्याला सुद्धा नाही. कारण आम्ही लोकशाहीमध्ये काम केलेले माणसं आहेत. आमच्या वडिलांनी 67 वर्षापूर्वी ह्या ठिकाणी ह्या तालुक्यामध्ये राजकारण चालू केले. किती वर्षापूर्वी? 67 वर्षापूर्वी. आणि 67 वर्षात फक्त दोनदाच आमदार झालेत आणि दोन वेळेसच लोकांचा विश्वास संपादन करून आज आम्ही तुमच्या समोर ह्या ठिकाणी उभे आहेत. आणि लोकशाही त्याला म्हणायचं, निवडणूक त्याला म्हणायचं. उगा एखाद्याने यायचं, महिना 4 महिने दारू पाजायची, मटण खाऊ घालायचं, पोराच्या पोरं बिघडायचे, गावाच्या गाव बिघडायचे, हे कुठंतरी थांबण्याची गरज आहे. आणि निश्चितच भविष्यकाळ हा आपला आहे. ह्या राज्याचं सरकार चांगलं काम करायले. पीक विमासारखी योजना ह्या सरकारने ह्या ठिकाणी दिलेली आहे. दुष्काळामध्ये 2 वर्ष काम करायचं काम ह्या सरकारनं केलेलं आहे. आणि आपल्या तालुक्यावर जर कुठं सगळ्या अधिकाऱ्यावर कुठं सगळ्यावर नियंत्रण ठेवायचं असेल तर त्याला आम्हीच माध्यम आहेत की जे जे लहान मोठे कामं असतील ते कामं त्या ठिकाणी ही करायचे. आपल्या इथं ST सुरू करायची. कसे राष्ट्रवादीवाले ST सुरू करणार सांगा बरं. ते मी आमच्या धारूर डेपो मॅनेजरला फोन केला, ST चालू कर, तर ते मला आता STचे अधिकार हे बीडला गेलेत. मी म्हणलं मला इथं झोपायला वेळ नाही तर बीडला केव्हा जाऊ. त्याच्यामुळे ती ST चालू करायची असेल आपल्याला तर त्याला आमची गरज लागणार आहे. ज्या ज्या काही सरकारी योजना आणायच्या असतील त्या सरकारी योजनेला आमची गरज लागणार आहे. आणि निश्चितच आज एवढ्या योजना आहेत, एवढ्या योजना आहेत, हे सरकार ह्या ठिकाणी आलेले आहे, त्याचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. तुमची घरकुल योजना, ज्या गोरगरिबांनी घरकुल तुमचे ह्या ठिकाणी म्हणजे फॉर्म भरलेले ते घरकुल तुमच्या हातात आम्हाला आणून द्यायचे. सगळ्यांनी जे संडासची योजना आहे आता निर्मल ग्राम योजनेमध्ये, ते संडासची योजना करायची असेल त्याला 12,000चं अनुदान असेल तर त्याच्यासाठी ही जिल्हा परिषदची निवडणूक आहे. काही विहिरी असतील सिंचनाच्या, त्या विहिरी करायच्या असतील तर त्याच्यासाठीची निवडणूक आहे. तुमच्या काही शेततळे करायचे असतील तर ते शेततळे करण्यासाठीची निवडणूक आहे. ही निवडणूक आडसकर विरुद्ध वर्चस समोरचा कोण उभारलाय त्याची निवडणूक नाही, याची नोंद घ्या. एवढं पीक उठलं, एवढं पीक. एखाद्या आम्हाला गावामध्ये गेलो, मला सांगितलं बोर घ्यायचे, मी म्हणलं देऊ बाबा बोर, जरा पानाड्या बघा, बोर बघा, जरा नारळ फोडा. आम्ही घ्यायचंय म्हणून तर दुसऱ्याने बदा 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 तिथं म्हशी.
आम्ही म्हणलं आत्ता झालंय उसळ. नाही नाही नाही, याच्या आधी झालंय कधी? केवढ्या माणसांनी निवडणुका लढविल्या. केशर काकूताईने निवडणूक लढवल्या स्वर्गीय, जयदत्तांना निवडणूक लढविली, विमलताई निवडणूक लढविली, बाबुराव आडसकर निवडणूक लढविली, गंगाधरप्पा बुरांडे निवडणूक लढविली, मुंडे साहेबांनी निवडणूक. पण असलं का झालंय का कधी? काहीच नाही. फक्त मी आत्ता सांगितल्यासारखं डोंगर देतो म्हणलं की लगेच त्या ट्रक मध्ये घेऊन येतं डोंगर, आणि हा काही दिला डोंगर तुम्हाला. असं होत नाही. पुढचे 5 वर्ष तुमचा लोकप्रतिनिधी कसा असावा, तुमच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्र शासन ह्या ठिकाणी असल्यामुळं आपण सगळे शेतकरी आपल्याला कसे कामं त्या ठिकाणी करून घेता येतील ह्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. आणि मला वाटतंय बोरगावकर हे सुज्ञ गाव आहे. कुणी किती बी खादाडे पिदाडे आले, कुणी काही जरी आले तरी कुणाचंही खाऊ पिऊ नका. आपला आता सप्ताह सुरू झालाय वरपगावचा, जे कुणी सप्त्याला बी जात नाहीत त्यांनी रोज माझी विनंती सप्त्याला जा म्हणून, नाही तर इथं भजन ठेवा रात्री आणि रोज भजन करा. कारण तुमचं एक कुटुंब बिघडलं तर तुमचं अख्खं गाव ते कुटुंब बिघडून टाकतं. एक पोरग जर व्यसनी झालं तर तुमचं अख्खं गाव ते व्यसनी पोरग करतं. ह्याच्यासाठीची ही निवडणूक नाही. आमचं काम आहे तुम्हाला सांगायचं, आमचं काम आहे तुम्ही ऐकावं, कारण विकास आपल्या आता दाराशी येणार आहे. जिल्हा परिषद मेंबर आणि जिल्हा परिषद जर आपल्या ताब्यात आली तर आपले जे नदी खोली करण्याचे कामं असतील, त्याच्यावर जे सिमेंट बंधारे करायचे असतील, तर फक्त हे सरकारच या ठिकाणी करू शकतं. आणि या सरकारनं याच्या आधी सुद्धा भरपूर असे कामं आपल्या ह्या बीड जिल्ह्यामध्ये केलेले आहेत. राहिलेले जे गाव आपल्याला लवकर घ्यायचे असतील, लवकर कामं करायचे असतील, तर ह्याच गोष्टीसाठी आपण ह्या ठिकाणी निवडणूक लढवावी. तुमच्या रस्त्याचे प्रश्न असतील किंवा हे असतील तर रस्ता सुद्धा आता ह्या सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ऋषिकेश आडसकर यांची जी सुरुवात आपल्या ह्या गावापासून आणि आपल्या ह्या जिल्हा परिषद सर्कलमधून झालेली आहे, निश्चित त्याला जर आपण आशीर्वाद दिला तो ऋषिकेश आडसकर येणारे 25 वर्ष आपल्या गावची ओळख ठेवील, आपल्या गावामध्ये ह्या ठिकाणी काम करील, हे सांगण्यासाठी ह्या ठिकाणी आलेलो आहे. तुमचं गाव काय, माझं गाव काय, प्रत्येक गावामध्ये गटबाजी, प्रत्येक गावामध्ये पुढारी, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे विचारसरणीचे लोक आहेत. परंतु ही विचारसरणी आणि निवडणूक ही तुमची ग्रामपंचायत पुरती ठेवा, कारण ग्रामपंचायत नंतर ज्या वरच्या निवडणुका असतात त्या वरच्या निवडणुका एक तर उमेदवाराकडे बघून निवडणूक लढवली पाहिजे किंवा त्या पक्षाकडे बघून निवडणूक लढवली पाहिजे. त्याच्यासाठीची आजची ही निवडणूक आहे. आणि एकदा चुकलात तर परत परत कुणीही मत मागायला येणार नाही, कारण आमच्यासारखा जर चुकला तर उद्या कुणी नगद म्हणील उभं राहायचं. अशासाठीची ही निवडणूक नाही. जे तुम्ही शब्द आम्हाला ह्या ठिकाणी सांगता, जे काम तुम्ही आम्हाला सांगता, ते काम 5 वर्ष येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमचं काम ह्या ठिकाणी करून देऊ, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा अंबेजोगाई सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून जे मागच्या वेळेस निवडणूक झाली, 3000 मतांना आम्हाला त्या ठिकाणी निवडून दिलं. 344 गावं होते, 8 तालुके होते आणि 3 जिल्हे होते. तेव्हा सुद्धा ह्या केज तालुक्यातले सगळे पुढारी एक झाले आणि पुढारी एक झाल्यानंतर जसजसे पुढारी एक झाले तस तसं लोकांनीच ती निवडणूक हातात घेतली. त्याच्यामुळे आता समोरचा घाबरलेला आहे, काही बी देतोच म्हणायला लागलेला आहे, काही बी करतोच म्हणायला लागलेला आहे, काही बी पाजतोच म्हणायला लागलेला आहे. आमच्या इकडे तर मागं एकदा मागच्या वेळेस निवडणूक झाली अंबेजोगाई तालुक्यात, तिथं तर नवीनच ते पिशवी काढली कोणतरी, काळी पिशवी, आणि एवढ्या पिशव्या वाटल्या, एवढ्या पिशव्या वाटल्या की त्यांचे गाढवं गायब झाले, डुकरं गायब झाले, सगळेच गायब झालं, सापडलंच नाही काही. परंतु आता इथं ते कमी झाले. ते आमच्या सांगण्या सांगण्यानं आता हळूहळू नेतेत, रात्री 10च्या पुढे नेते ती आणि हळूच आणून सोडतेत कुठतरी. मी तुम्हाला 2000 रुपये 1000 रुपये दिल्यानं तुम्हाला ते पुरणार नाहीत. तुमचं कष्टच तुम्हाला पुरणार आहे. तुम्ही जे तुमच्या शेतामध्ये पिकविताल तेच तुम्हाला पुरणार आहे. उद्या एखादा जरी म्हणला 16 तारखेला ये, नाही जर त्यानं तिथं लाकूड घेऊन बसला, लय मला तकलीफ झाली म्हणला 4 महिन्यात, तू कसं येतोस, ह्या सुद्धा गोष्टीचा विचार करा. आणि ह्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या योजना आपल्या गावापर्यंत आणण्यासाठी आपला लोकप्रतिनिधी चांगला असावा, भविष्य काळामध्ये त्यानं चांगलं काम त्या ठिकाणी करावं, एवढेच आशीर्वाद ह्या ठिकाणी द्यावा. 4 दिवस तुम्ही ह्या ठिकाणी सांभाळा, आपलं वरपगावच्या मठात जाऊन तिथं भजन कीर्तन करा, ह्या ठिकाणी सुद्धा भजन कीर्तन करा, जेणेकरून 4 दिवसामध्ये आपली पिढी बिघडणार नाही, आपलं कुटुंब बिघडणार नाही आणि निश्चित गावामध्ये कुठलाही गटतट त्या ठिकाणी होणार नाही. ज्यांनी ज्यांनी जे जे काम आणलेत त्या त्या सगळ्यांना आपण त्या ठिकाणी मदत करायचं काम आपण ह्या ठिकाणी करू आणि तुमचं गाव एक चांगल्या नकाशावर आणू, तुमच्या गावामध्ये चांगल्या योजना ह्या ठिकाणी आणू. तुमच्या गावामध्ये मुख्यमंत्री साहेब असतील किंवा पालकमंत्री ताई असतील यांच्या माध्यमातून चांगलं काम त्या ठिकाणी करू आणि अंबेजोगाई कारखान्याच्या माध्यमातून तुमचा संपूर्ण ऊस त्या ठिकाणी नेऊ. अंबेजोगाई कारखाना हा सहकारी साखर कारखाना आहे, त्याच्यामुळे त्याच्या काट्यामध्ये किंवा कशामध्ये बी काही घोळ व्हायचा काही संबंध नाही. भविष्य काळामध्ये आपण जर ह्या ठिकाणी संधी दिली तर आपल्या गावातले एक 5-6 पोरं सुद्धा त्या ठिकाणी नोकरी घेऊ आणि तो कारखाना येणाऱ्या काळामध्ये चांगला चालू आणि जे जे काही आपले विकासाचे कामं करायचे असतील ते विकासाचे कामं करायला भारतीय जनता पार्टीचं सरकार पुढचं 3 वर्ष ह्या ठिकाणी असल्यामुळं निश्चितच त्या सरकारच्या माध्यमातून 4 कामं आम्ही ह्या ठिकाणी करू आणि त्याच्यासाठीच आजची ही निवडणूक ह्या ठिकाणी लढविलेली आहे. 16 तारखेला कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. निश्चित तुमचे जे पंचायत समितीचे काम आहेत ते पंचायत समितीचे कामं ह्या जिल्हा परिषदमधून होतील, जिल्हा परिषदचे कामं ह्या ठिकाणी होतील. तुमचा लाईटचा प्रश्न सोडविण्याचं काम आपण ह्या ठिकाणी करू आणि तुमच्या महाराष्ट्र शासनाच्या लेवलला जे बंधारे असतील किंवा नदी खोलीकरण असेल हे काम सुद्धा करू. कारण नरेंद्र मोदी सरकारचं एकच विजन आहे की नद्या खोल करणं, त्याच्यावर बंधारे करणं आणि त्याचा फायदा डायरेक्ट शेतकऱ्याला होणं, ह्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. ही निवडणूक आपण राखीव मतदारसंघात असल्यामुळं जिल्हा परिषदच्या माध्यमातून जरी लढत असलो तरी तुमचे जे जे जिल्हा परिषदच्या बाहेरचे जे विषय आहेत विकास कामाचे, ते काम सुद्धा आपण ह्या ठिकाणी करू. सर्व गोरगरिबांना, मागासवर्गीय लोकांना सुद्धा जिल्हा परिषदच्या माध्यमातून असंख्य अशा योजना आहेत, त्या योजना आपण त्या ठिकाणी घेऊ. 1000-2000 रुपयासाठी कुणाच्या दारापुढे जाऊ नका, कुणापुढं आपलं मान झुकू नका आणि 4 दिवस कुठलंही काही व्यसन न करता चांगलं सकाळी संध्याकाळी 6लाच जेवा, म्हणजे पुन्हा काही घ्यायचं कामच नाही. ह्या गोष्टीचा विचार करा. आणि समोरच्या माणसानं जो कार्यक्रम लावलाय तो कार्यक्रम एवढा भयानक आहे, एकदा माणसं बिघडले तर पुन्हा सुधारणार नाहीत. ह्या गोष्टीचा आपण ह्या ठिकाणी विचार करावा, आम्हाला मतदान द्यावं. हे मतदान दिलेलं हे आशीर्वाद समजून भविष्य काळामध्ये आपण ह्या ठिकाणी काम करू, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.